नवले पूल परिसरातील सततचे अपघात, स्थानिकांचे आंदोलन आणि पोलिसांची कडक कारवाई. नमस्कार मित्रांनो, मी संस्कृती अळणे, तुम्हा सर्वांचं Daily Digital Kattaवर स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील एका अशा ठिकाणाबद्दल जिथे रोजचा रस्ता लोकांसाठी जीवघेणा झाला आहे. ते ठिकाण म्हणजे नवले पूल परिसर. इथे सतत होणाऱ्या अपघातांमुळे लोकांच्या मनात प्रचंड भीती आहे. दर काही दिवसांनी एखादा अपघात, जखमी लोक, ट्रॅफिक जाम आणि प्रशासनाकडून फक्त तात्पुरत्या दुरुस्त्या. यामुळेच नवले परिसरातील रहिवाशांनी रविवारी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि सांगितलं, आता पुरे, कायमस्वरूपी उपाय हवेतच. हा विषय इतका गंभीर आहे की थोडक्यात सांगायचं झालं तर अठरा नोव्हेंबरला एक भीषण अपघात झाला. ट्रकचा ताबा सुटला आणि दहा बारा सेकंदात जवळपास आठ जणांचा मृत्यू झाला. अनेक वाहने चिरडली गेली. सगळीकडे किंकाळ्या, गोंधळ आणि धक्का. हा पहिला अपघात नव्हता. गेल्या काही वर्षांपासून हा उतार जीवघेणा ठरत आहे. स्थानिकांना आता दरवेळी हाच प्रश्न, आज कोणाचं जीवन जाणार, असा मानसिक ताण येऊ लागला आहे. रहिवाशांचा आरोप आहे की अपघात झाल्यावर अधिकारी, नेते, कंपनीचे इंजिनियर्स येतात, दोन दिवस मोजमाप, चर्चा चालते आणि मग तात्पुरती दुरुस्ती करून सगळं विसरलं जातं. लोक वारंवार सांगतात की उतार धोकादायक आहे, ट्रकांचे ब्रेक फेल होतात, वेग नियंत्रण सुटतं, पण कोणतीही कायमस्वरूपी सोय होत नाही. लोकांना वाटतं आता आमचा संयम संपला आहे. एन एच ए आय म्हणजेच नॅशनल हायवेज ऑथॉरिटी ऑफ इंडियाचा असा दावा आहे की हा रस्ता मानकांप्रमाणे आहे. पण लोकांचा साधा प्रश्न आहे, जर सगळं नियमानुसार असेल तर मग इतके अपघात का? ते म्हणतात की मानके कागदावर असतील, पण प्रत्यक्ष रस्त्यावरचा अनुभव वेगळा आहे. वेग मर्यादा तीस किलोमीटर ठेवल्याने ट्रॅफिक कमी होतं, पण समोरून मोठा ट्रक अनियंत्रित आला तर छोट्या वाहनांचे काय? रहिवाशांना वाटतं की कागदी अभ्यासापेक्षा रोज या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांचं ऐकणं महत्त्वाचं. स्थानिक सांगतात की अनेक उपाय योग्य विचार न करता केले गेले. जसं की मोठ्या वाहनांना सकाळ संध्याकाळ रस्त्यावर बंदी, पण त्यामुळे सर्व सेवा रस्त्यावर टाकण्यात आली. ते रस्ते आधीच अरुंद आणि खराब स्थितीत आहेत. शिवाय अतिक्रमण काढायला खूप उशीर झाला. दुसरीकडे प्रस्तावित एलिव्हेटेड रोडचा प्रकल्प पाच वर्षांपासून कागदावरच आहे. लोक म्हणतात, दर अपघातानंतर नवीन घोषणा आणि दोन दिवसांचा उत्साह, त्यानंतर पुन्हा शांतता. अपघातांची संख्या पाहिली तर दोन हजार बावीसमध्ये अठ्ठावीस अपघात, दोन हजार तेवीसमध्ये पंचवीस अपघात, दोन हजार चोवीसमध्ये दहा तर दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत पाच अपघात झाले आहे. अपघात कमी झाले असे दिसते, धोका अजूनही तेवढाच आहे. दुसरीकडे पुणे पोलिसांनी अलीकडेच वेगळी रणनीती सुरू केली आहे. आता नियम मोडणाऱ्या ट्रक चालकांवर फक्त दंड नाही, तर बी एन एसच्या सेक्शन एकशे दहा अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जातोय.
ही अत्यंत गंभीर कलम आहे. पंधरा नोव्हेंबरपासून पोलिसांनी चाळीस एफ आय आर नोंदवले, अनेक ट्रक जप्त केले. चालकांना दिवसेंदिवस पोलीस ठाण्यात उभं राहावं लागतं. पोलीस म्हणतात, कडक कारवाई केल्यावरच भीती बसते आणि नियम पाळले जातात. लोकांना आता एकच अपेक्षा आहे, कायमस्वरूपी उपाययोजना आणि सुरक्षित रस्ता. यासाठी स्थानिकांनी प्रशासनाला सविस्तर मागण्यांची यादी दिली आहे. त्यात उत्तम ब्रेक चेकिंग झोन, रस्त्याचा ढाल कमी करणे, मजबूत गार्डरेल्स, ट्रक लेन्स वेगळ्या करणे आणि सेवा रस्त्यांचे सुधारकाम अशा मोठ्या गोष्टी आहेत. आता प्रशासन आणि एन एच ए आय प्रत्यक्षात काय करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, नवले पूल परिसरातील अपघातांचा विषय हा फक्त बातमी नाही, तर हजारो लोकांच्या दैनंदिन जीवनाचा प्रश्न आहे. सुरक्षित रस्ता हा प्रत्येकाचा हक्क आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? तुमच्या सूचना काय आहेत हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.